ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. नागपंचमी हे व्रत कशासाठी केले जाते? हे व्रत कसे करावे? नागपंचमी व्रताचे फलित काय आहे? त्या संबंधाची पुरातन कथा याबाबत आज आपण बघणार आहोत. आपण सर्वजण विविध व्रत करीत असतो, पण त्यामागचे शास्त्र व माहिती आपल्याला नसते. नागपंचमी हे व्रत प्रामुख्याने वंशवृद्धी आणि संततीस निरोगी दीर्घायुष्य प्राप्त व्हावे यासाठी स्त्रीवर्गाने करायचे व्रत आहे. नागपंचमी ही वर्षातून एकदा येते. ही पंचमी अतिशय महत्त्वाची आहे. या पंचमीला महापंचमी असे देखील म्हणतात. नागपंचमी व्रत अतिशय पुण्यप्रद असे आहे. नाग सर्पाची अतिशय प्रिय तिथी. नागपंचमीविषयी अतिशय प्रचलित कथा म्हणजे पांडवांमधील अर्जुनाचा व द्रौपदीचा पुत्र अभिमन्यू युद्धात मारला गेला, तेव्हा त्याची पत्नी उत्तरा ही गर्भवती होती. हिला पुढे पुत्र झाला, त्याचे नाव परीक्षित असे होते. मृत सर्प गळ्यात टाकला म्हणून ऋषींनी सातव्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू होईल असा त्याला शाप दिला. मृत्यू टाळण्यासाठी सरोवरात काचेचा महाल बांधून राजा राहू लागला. सातव्या दिवशी नागाचा राजा तक्षकाने बोरात अळी रूपाने प्रवेश केला आणि बोर खाण्याची इच्छा झालेल्या परीक्षिताला दंश करून त्याने मारले. आपल्या पित्याचा मृत्यू सर्पाकडून झालेला जन्म या परीक्षिताच्या पुत्राला लहानपणापासूनच सर्पकुळावर राग होता. त्याला तक्षकावर विशेष राग होता. पुढे त्याने सर्प सत्र यज्ञ करून तक्षकासहित सर्व सर्प तसेच नागकुळास अग्नीत टाकून नष्ट करण्याची प्रतिज्ञाही केली होती. कश्यप मुनींना तीन पत्न्या होत्या. देवमाता अदिती हिला देव झाले, वनिता हिला अश्व घोडा झाला, तर क्रदू हिला सर्प झाले. कश्यप मुनी हे सर्पकुळाचे पिता होते. एक दिवस वनिता आणि क्रदू यांच्यात पैंज लागली आणि पैंज जिंकण्यासाठी क्रदूने आपल्या सर्व अपत्यांना खोटे बोलण्यास सांगितले. त्यांनी खोटे बोलण्यास नकार दिल्यावर तिने चिडून सर्पांना शाप दिला की परीक्षित पुत्र जन्मय हा सर्पसत्र करेल, त्यात जळून नाग सर्पकुळ हे नष्ट होईल. नागमाता क्रदूच्या शापाने समग्र नागकुळ भयभीत झाले. वासुकी सर्प ब्रह्मदेवाकडे गेला व त्याने सर्पकुळासाठी अभय मागितले. ब्रह्मदेवाने वासुकीकडे नागकुळाला अभय दिले. ही तिथी पंचमी तिथी होती. ब्रह्मदेव म्हणाले की जरत्कारू पुत्र अगस्त्यमुनी नागकुळ वाचवतील, तुम्ही निश्चित राहा. ब्रह्मदेवाने पंचमी तिथीला अभय दिल्याने नाग सर्पांना ही तिथी प्रिय आहे.
जरत्कारू म्हणून एक ऋषी होते. त्यांनी प्रतिज्ञा केली की मी जरत्कारू नावाच्या स्त्रीशीच विवाह करेन. अशी मनुष्य योनीत स्त्री न मिळाल्याने वासुकी यांनी सर्पाची बहीण जरत्कारू हिच्याशी त्यांनी विवाह केला. पुढे त्यांना अगस्त नामक पुत्र झाला. इथे पित्याच्या मृत्यूने संतापलेला जन्म याने सर्पयज्ञ आरंभला. खरे तर त्याला तक्षक नाग हवा होता. सर्पसत्र सुरू झाल्यावर एक सर्प व नाग यज्ञात पडून जळू लागले. अर्धवट जळून मरून पडू लागले, होरपळू लागले. भयभीत तक्षक नाग इंद्राच्या आश्रयाला गेला. हे समजताच इंद्राय तक्षाय स्वाहा हा मंत्रघोष जन्म याने सुरू केला. तक्षकासहित त्याला आश्रय देणारा इंद्रही यात पडू दे असा या मंत्राचा मंत्रघोष होता. पुढे इंद्राने तक्षकाला बाहेर पाठवले. तक्षक यज्ञात पडणार तेवढ्यात तेथे अगस्त मुनी अवतरले व त्यांनी हे सर्प सत्र थांबवले व त्यापूर्वी लाखो सर्प मरून जळून पडलेले ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने सर्पकुळ वाचले होते. कश्यप मुनी हे ब्रह्मदेवाचे पुत्र होते, त्यामुळे ते नागकुळाचे आजोबा होते. जन्मयाच्या सर्पसत्राचे भयानक परिणाम झाले. ते म्हणजे जन्मयास सर्पहत्येचा दोष लागला. त्याच्या 3 पिढ्यांना दोष लागला. जन्मयास पितृदोष लागला. जन्मयाच्या 3 पिढ्यांचे हाल झाले. पितृदोष, सर्पहत्या तसेच पातकातून सुटका होण्यासाठी सर्वप्रथम जन्मयाने नागपंचमीचे व्रत केले. नागसर्पांना त्याने थंड दुधाने स्नान घातले. त्यामुळे त्यांची जळालेली कांती थंड झाली आणि त्यांची दोषातून ही मुक्तता झाली. नागपंचमी हे व्रत पितृदोष निवारक आहे. पितृदोषांसाठी हे व्रत पुरुषांनी करावे. नागपंचमीचे व्रत कसे कराल तर एका पाटावर तांबे, पितळ, सोने, चांदी आपल्या परिस्थितीनुसार नाग घ्यावा व तो पाटावर तबकात कपडा अंथरून ठेवावा. या नागाला दुधाने स्नान घालावे. नागाला सुगंध खूप आवडतो, म्हणून मोगऱ्यासारखी सुवासिक फुले वाहावीत, केवड्याचे सुगंधी अत्तर वाहावे, चंदनाची अगरबत्ती लावावी, तसेच तुपाचा दिवा लावावा. दूध आणि बाजरीचे पीठ, तूप, गूळ लाडू नैवेद्यात ठेवावा. नागाच्या डोळ्यात जाणार नाही अशा पद्धतीने हळदी कुंकू वाहावे. नागनाथ स्तोत्र, सर्प गायत्री मंत्र, नागनामावलीचे पूजन करावे. ओम सर्पभ्यम नमः हा मंत्र जपत राहावा. रात्री नागाचे वड पिंपळाखाली विसर्जन करावे. ओ नागदेवता स्वस्थाने सुखेन गच्छत असे म्हणावे व नमस्कार करावा. पूजा करताना संततीसाठी स्त्रियांनी तर पितृदोष निवारण्यासाठी पुरुषांनी नागास प्रार्थना करावी. हे व्रत अधिकर स्त्रियांनी आपल्या संततीसाठी करावे. या दिवशी शक्यतो उपवास करावा.
ज्या स्त्रियांना संतती होत नाही, जगत नाही, गर्भपात होतो, संततीला अनारोग्य असते, त्यांनी हे व्रत करावे. वामाचार व धर्मशास्त्रात वंशवृद्धीचा अधिकार सर्पकुळाकडे आहे, म्हणून वंशवृद्धी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत स्त्रियांनी करावे. या व्रतामुळे सर्पशापातून मुक्ती मिळते. सर्पशापाने कालसर्पयोगामुळे अनेकदा संतती होत नाही, त्यावर हे व्रत अतिशय उपयुक्त असे व्रत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.